देख सकते हो। Bunty Bhau Vlog YouTube channel में स्वागत है तुम्हारा. सो मैं आ चुका हूँ गाइस. अठ 32वा आदिवासी महासंमेलन होणार, तर मग ई ग्याव. चला आता तर जाऊ, तुम्हाला दाखाडू आणि शेवटपर्यंत ब्लॉगमा बनी राहा, तुम्ही शेवटपर्यंत राहा. तर चला आता निघू मग, तुम्हाला मधमध दाखाडू काय काय कार्यक्रम चालू होई झालं कार्यक्रम. आता निघू मग, तर खूपच मजा येणार. तर मग ब्लॉगमा तुम्ही शेवटपर्यंत बनी राहा. आणि आता चला आता जाऊ मी मजार, तुम्हाला दाखाडू काय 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 आहे. तर चला मग आता पुढे जाऊ. देखू शकतात गाईज, गेट एंट्री अठेव आणि हे देखू शकता तुम्ही, आज 13 तारीख आहे गाईज, तर 3 दिवस राहणार आहे कार्यक्रम, तर जरूर या तुम्ही. कार्यक्रम बी चालू होई जायला देखा बर, गर्दी बी भरपूर होई जायला पब्लिक. चला मग आता पुढे जाऊ आपण. देखू शकतात गाईज, पोलीस बी भरपूर जायला. चला मग देखू शकतात गाईज, कार्यक्रम चालू होई जायला. भरपूर पब्लिक जायला. आणि हांगा देखू शकतास तुम्ही, चायनीज लोक त्या. देख सकते हो.
ओमनी गाडी लावू नको तिथं. ओमनी गाडी लावू नको तिथं. ओमनी गाडी. इको स्पोर्ट. इको गाडी. इको गाडी, इको गाडी. पार्किंगला लावा इको गाडी.
फोटोना टाइम होई गो नितीन, फोटो काढी नितीन आम्ही.
देखू शकता गाईज तुम्ही. कितला भारी बनाडेल देखू शकतास तुम्ही. तर जरूर लवकर लवकर ई जाया देखाला. खूपच मस्त बनाडेल देशी. देखा गाईज. चला मग आता तुम्हाला पुढे जाईन दाखाडू.
आता बावरी बेचलं तर 1000 माणसं, 2000.
सर्व तुम्हाला एक साईड दाखाडू, चला. देखा.
हा आमचा कोकणी समाज आहे.
देखू शकता सगळं गाईज, फोटो बी काढ, शूट चालू. तर गाईज देखू शकतास तुम्ही. चला आता तुम्हाला दाखाडू, स्टॉल दाखाडू तुम्हाला आता. चला मग.
देखा गाईज, पावरी पावरकर. हे देखा, कितला मस्त बनाडेल. ड्रेस वगैरे.
काय नाही होत.
देखा गाईज, अंगे भी सर्व चहा पिवाना, आदिवासी कॅलेंडर. खावाना बटा. जाऊ बरं, अंग काय बरं ते देखू. ड्रेस वगैरे तांग अट्ट. चला, देखा, आदिवासीना पुरा संस्कृतीना सर्व ड्रेस वगैरे जेला लेवाना आहे तिनी ई जावाना. देखा संस्कृती. देखू शकतास कितला भारी करेल तिशी. देखा, एकदम सुपर. आणि या आदिवासीना फडकी आणि सर्व आदिवासी सजत. गाईज, देखू शकतास तुम्ही, फुल पब्लिक ई जायला, अजून येवान बाकी, तर लवकर लवकर ई जाया तुम्ही. कार्यक्रम चालू होई जायलत, देखू शकतास. देखू शकतास गाईज, कार्यक्रम चालू होई जायलत.
कोकणी समाज गाईज. देख शकताच नाही तुम्ही, कितला मोठा मंडप आहे. आणि जेवणला स्पेशल बनाडेला. चला तुम्हाला दाखाडू जेवण ना कसं काय आहे. कितला भारी गाईज, पाणी बिनी ना बठ्ठी सोय एक नंबर करेल डायरेक्ट.
12 बजने का टाइम दिया था, वॉलंटियर हमारे पहुंच रहे हैं।
देखो.
अभी तक कोई साथी, युवा साथी नहीं आया। हमें खेद है, अनुरोध है।
देखो गाइस, खाना खाने के लिए जेवाला इजारत गाइस जट सगळा.
वो भोजन करने के बाद में वॉलंटियर का काम करेंगे।
देखो.
आप लोग सहयोग करेंगे हमारा? आप लोग सहयोग, हाँ, ठीक है। आप लोग भोजन करने के बाद हमारा सहयोग करेंगे, वो सामने आ जाएंगे, ठीक है? आप लोगों से अनुरोध, अपील, हमारे सभी भाई और बहनों को, देश भर से पधारने वाले सभी साथियों को हमें भोजन कराना है। बहनें भी अगर वॉलंटियर का काम हमारी बहनें भी देखना चाहती है तो वो भी अपने अपने टेबल पे अंदर साइड जाके अपना भोजन परोसे और उतना ही देवे जितना आपको लगे, जितना आपको भोजन धोए हुए वो धो के ही रखना है वापस उसी जगह पे जहां से आपने थाली उठाई।
इधर प्लेट।
सुन लीजिए, आप लोगों तक मेरी आवाज अगर पहुंच रही हो तो थाली आपने धोई हुई उठाई है, धोई हुई थाली ही वापस रखना है, ठीक है? आप लोगों से अपील, अनुरोध। और जो भी सहयोग देना चाहता है वो यहाँ पर हमारे पास में सहयोग राशि जमा करा के अपनी रसीद ले जा सकते हैं। डामोर
खाना खाने के लिए इधर बैठे हैं।
और इस कार्यक्रम में देश के कोने कोने से पधारे, देश दुनिया से आए सभी हमारे तमाम आदिवासी भाइयों और बहनों का 32वां आदिवासी सांस्कृतिक एकता महासम्मेलन में हार्दिक जोहार, जय आदिवासी, आपकी जय।
और ये वरण भात और मस्त है। देखो, वरण भात है और बटाटे की भाजी है, मैंने नहीं ली है, सिर्फ वरण भात लिया है। तो चलो, मिलते हैं थोड़ी देर के बाद।